काय म्हणताय देवा भाऊ देवा भाऊ काही म्हणत नाही देवा भाऊच काम बोलत वाहतूक मग अजितदादा सारखे टीका का करतात अजित अजितदादे बोलतात माझं काम बोलत दादा बोलतात पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये आम्हाला आधी हे लक्षात आलं होतं की, <coughs> की पुणे असेल पिंपरी चिंचवड असेल या ठिकाणी आम्ही युतीने लढू शकत नाही कारण आम्ही दोन्ही स्ट्रॉंग पार्टी आहोत बी जे पी नंबर वनची पार्टी आहे तर आम्ही ऑलरेडी हे ठरवलं होतं की आपण वेगवेगळे लढतो आहोत आणि मी असं सांगितलं होतं की जिथे आपण लढतो तिथे आपण मैत्रीपूर्ण लढती असं समजूया आणि एकमेकावर एकमेकाच्या पक्षावर टीका करू नये मी आत्तापर्यंत तो, तो संयम पाहिला आहे त्यांचा संयम थोडा ढळला आहे कदाचित निवडणुकीतली परिस्थिती पाहून दादांचा संयम जरा थोडासा कमी झालेला मला वाटतो आहे त्यामुळे त्या ते बोलत आहेत पण पंधरा तारखेनंतर नाही बोलणार